रात्री जेवण करून झोपल्यानंतर एकाच कुटुंबातील चक्क 3 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. रात्री सगळे आपोआपल्या रूममध्ये झोपले असताच पती, पत्नी आणि मुलगा. जेव्हा सकाळी एका व्यक्तीला जाग आली तेव्हा त्याच्या डोळ्यावर सुद्धा विश्वास बसत नव्हता. घर मालकाच्या म्हणण्यानुसार त्यांनी नुकतंच 2 महिने झालं घर भाड्याने घेतलं होतं. ते मूळचे बिहारचे होते. रात्री अचानक जेवण करून झोपले आणि ही दुःखद घटना घडल्यानंतर संपूर्ण आसपासच्या परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. जेव्हा घरातलाच एक व्यक्ती सकाळी उठला आणि त्याने पाहिलं अन्य लोक हे घरातले उठलेले नाहीत. त्यामुळे तो त्यांना उठवण्यास गेला, मात्र कुणीही उठत नव्हतं. त्याने ताबडतोब पोलीस स्टेशनला ही माहिती दिली आणि पोलीस यापुढचा तपास करीत आहेत. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.